नमस्कार, मी Milind Pagare. आज आपण बघूया इंग्रजी अक्षरांचे ठोकळे कसे तयार करायचे. आपल्याला A3 आकारावर अशा प्रकारचे रंगीत अक्षर प्रिंट करून घ्यायचे आहेत. आपल्याला लेझर कटिंग करण्यासाठी आवश्यक असलेलं ड्रॉइंग बनवून घ्यायचं आहे, जे DXF असू शकेल, CDR असू शकेल, SVG असू शकेल, PDF असू शकेल किंवा लेझर कटरच्या आवश्यकतेनुसार जे गरजेचं आहे त्याप्रमाणे आपण ड्रॉइंग तयार करून घ्यायचं आहे. MDF 2 mm जाडीचं, MDF म्हणजे मीडियम डेन्सिटी फायबर बोर्ड, या प्रकारचं मटेरियल आपण वापरणार आहोत आणि हे आपण ड्रॉइंग प्रमाणे लेझर कटिंग करून घ्यायचं आहे. या तुकड्यांच्या कडांना आपण फेविकॉल लावायचा आणि 6 बाजू एकत्र करून आवश्यक तितक्या घट्टपणे धरून ठेवणार असे रबर बँड लावून 3 ते 4 तास आपल्याला हा बॉक्स किंवा ठोकळा ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तेवढ्या वेळात फेविकॉल जे चिकटवलेलं आहे ते सेट होऊन जाईल. आपण 10 ठोकळे तयार केलेले आहेत आणि या 10 ठोकळ्यांवर आपण एकूण 60 अक्षरं चिकटवलेली आहेत. आपल्याला जास्त वापराचे अक्षरं आपण जास्त प्रिंट काढू शकतो, गरजेनुसार ते आपण करूया. आपले 10 ठोकळे तयार झाल्याच्या नंतर आपण आता एक एक अक्षर घेऊन शब्द बनवण्याचा प्रयत्न करूया. पहिलं अक्षर आपण एम घेऊया. पुढचं अक्षर आपण शोधूया. आपल्याला आय पाहिजे, I for Inc.
आपली दोन अक्षरं शोधून झाली, एम आणि आय. पुढचं अक्षर बघूया. सहावं अक्षर डी शोधलेलं आहे आपण आणि अशा प्रकारे MILIND, Milind हा शब्द आपण या अक्षरांच्या मदतीने तयार केलेला आहे. अशाच प्रकारे वेगवेगळे शब्द आपल्याला या अक्षरांच्या माध्यमातून तयार करता येतील. धन्यवाद.